वसईच्या आक्टन नाक्यावरील प्रसाद इरकर हा पुन्हा एकदा चर्चेमध्ये आलेला आहे. आक्टन गावातले रहिवासी संतप्त झाले होते आणि काल रात्री 12 ते 4 दरम्यान त्यांनी रस्त्यावर ठिय्या आंदोलन करण्यात आलं होतं. आक्टन परिसरातल्या लोकांचा आरोप असा आहे की प्रसाद इरकरने जी माणसं या बिल्डिंगमध्ये ठेवलेली आहेत हे रात्री तिकडे डीजे लावून नाचतात, वेगवेगळ्या प्रकारचे असलेले चाळे देखील करत असतात आणि वारंवार पोलिसांना फोन करतात, 112वर कॉल करतात, पण पोलीस जे आहेत की यांना पाठीशी घालतात, पोलीस काही करत नाहीत. त्यामुळे हे जे आहेत ग्रामस्थ लोक आहे रस्त्यावर ठिय्या आंदोलन केलं होतं. तर दुसरीकडे आहे की प्रसाद इरकर यांनी आपल्यावरील आरोप जे आहेत फेटाळलेले आहेत. माझ्यावर केलेले आरोप चुकीचे आहे आणि हे काहीतरी वेगळ्या हेतूने केल्याचं प्रसाद इरकर यांनी सांगितलेलं आहे. आणि हीच ती बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगची CC देखील महापालिकेने रद्द केली होती काही तांत्रिक कारणामुळे, त्यामुळे ही बिल्डिंग तेव्हापासून चर्चेमध्ये आहेत. त्यामुळे प्रसाद इरकर आणि आक्टन या आक्टन गावातील ग्रामस्थ जे आहेत की यांचा वाद विकोपाला जाऊ शकतो. नेमकं ग्रामस्थांचं म्हणणं काय आहे आणि ज्याच्यावर आरोप करण्यात आले प्रसाद इरकर यांचं म्हणणं काय, आपण ऐकूयात.
नमस्कार, माझं नाव पूनम गणेश पाटील, मी आक्टनमधली रहिवासी आहे. हा जो प्रसाद इरकर नावाचा बिल्डर आहे त्याने अक्षरशः आमचं राहणं खूप म्हणजे मुश्किल केलं आहे. तो असा व्यक्ती आहे की त्याने माझ्या नवऱ्यावर हल्ला केला होता, त्यानंतरही पोलिसांनी काही ॲक्शन नाही घेतली. त्यानंतर माझ्या मुलीवर गाडी, माझ्यावर गाडी, म्हणजे आम्ही मरेपर्यंत वाट बघायची का? आम्हाला काही सपोर्ट नाही आहे का पोलिसांचा? कालही रात्री आम्ही 12 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत होतो, कोणीही काही ॲक्शन नाही घेतली. मी म्हटलं तुम्ही नाही जात तर मी जाते, मलाही नाही म्हणतात नाही तुम्ही नाही जायचं. मग म्हटलं तुम्ही नाही जात तर आम्ही जातो ना. त्यानंतर त्यांनी 4 वाजता जाण्याचा प्रयत्न केला आणि म्हणतात मध्ये कोणीच नाही आहे. हे काय चाललंय? तर माझी प्रशासनाकडे मागणी आहे की तुम्ही आम्हाला काहीतरी सपोर्ट करा. का होत नाही आहे? सारखं सारखं का आम्हाला यावं लागतं? माझ्या मुलांनी आणि मी वाट बघायची का? माझ्या नवऱ्याला, माझ्या गावातील व्यक्तीला काय होईल, मी काय करावं? प्लीज तुम्ही आम्हाला मदत करावी अशी आमची विनंती आहे.
माझं नाव सोनाली राजेश चाफेकर. आम्ही आकटण गावात राहतो. आकटण गावामध्ये आज एवढे दिवस झाले, आज 2 वर्ष होत आलेत हे सगळं प्रकरण चालू आहे. आणि तिकडे आज काल 12च्या सुमारास त्या लोकांनी 2 जणांना आणून बसवलेलं आणि त्याच्यानंतर आम्ही बघायला गेलो तर ते म्हणजे दादागिरी करायला लागले आणि म्हणून आम्ही लगेच 112ला फोन केला तर ते लोक आले, पण त्यांनी काही ॲक्शन घेतली नाही. 6 टोटल पोलीस होते, ते आले, त्यांनी काही ॲक्शन घेतली नाही, फक्त बघ्यांची भूमिका होत होती त्यांची. आणि आम्ही एवढे सांगतोय कळकळीने की तुम्ही मध्ये जाऊन विचारा, त्यांना विचारा, I card तरी आणलं आहे का तुमचं, तर तेही काही ते विचारत नव्हते. आणि प्लस त्यांना नंतर अजून 2 वरचे साहेब आले, त्यांनी पण सांगितलं की तुम्ही आतमध्ये जा डायरेक्ट, पण त्या लोकांनी नाही केले. नंतर आम्ही बसून राहिलो तिकडे रोडवर, आणि रोडवर बसून राहिलो आणि आम्ही सांगितलं की तुम्ही नसेल जात तर आम्ही जातो. तर तेव्हा त्यांनी ते मध्ये जाऊन त्यांचे ते हे घेतले, पुस्तक वही घेतलं आणि त्यांनी ते सगळं लिहून घेतलं आणि त्यांना सेफली बाहेर काढलं दोघांना. तोपर्यंत त्यांच्याकडे म्हणजे आम्ही विचारलं की तर त्यानंतर आमच्याकडे चावी नाही आहे, मग 4 वाजता कुठून आली चावी त्यांच्याकडनं? हां, म्हणजे किती तुम्ही त्यांना म्हणजे सपोर्ट करतात आहेत.
किती गावकरी रात्री रोडवरती बसले?
50च्या वरती तरी होतो आम्ही गावकरी, आणि त्याच्यात लेडीज होत्या जवळजवळ, ज्या म्हाताऱ्या अगदी 60-70 वर्षाच्या बायका होत्या, आणि ते एक सुद्धा पोलीस म्हणजे लेडी कॉन्स्टेबल नव्हती.
तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी हेच आहे की त्याला अटक केला पाहिजे, कारण त्याच्या विरुद्ध आम्ही एवढे गुन्हे दिलेत, 25 ते 26 गुन्हे त्याच्यावर दाखल केलेत, पण अजूनही एकही त्याच्यावर ॲक्शन झालेली नाही आहे. आमचं म्हणणं त्याला अटक करा बस.
माझं नाव रसिका पाटील आहे. मी आक्टनची रहिवासी आहे आणि इथे जी बिल्डिंग बांधलेली आहे ही प्रसाद इरकर उज्ज्वला प्राईड्स यांनी बांधलेली बिल्डिंग आहे. ही बिल्डिंग सर ह्याची CC cancel झालेली आहे, तरी पण हा व्यक्ती तिथे येऊन त्याची मुजोरी दाखवतोय. अक्षरशः चर्सी गर्दुल्ल्या मुलांना आणून तिथे ठेवतो आणि आम्हाला धमकवण्याचा प्रयत्न करतोय. 6 महिन्यांपूर्वी आम्ही NC सुद्धा केली होती. आमच्या महिलांकडे बघून घाणेरड्या अश्लील प्रकारे डान्स करणं, खूप घाणेरड्या कमेंट्स करणं हे सगळं झालेलं आहे आणि आता पुन्हा हाच प्रकार होत आहे. आम्हाला गावात राहणं आहे ना अशक्य झालेलं आहे. आम्ही सेफ नाही आहोत आणि ह्याबद्दल आम्ही काल तेच पोलिसांना कंप्लेंट केली. 12 वाजता आम्ही फोन केला 112वर, पोलीस आले. 12 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत आम्ही तिथे होतो. आम्ही नाही सुरक्षित आहोत. एवढं झाल्यानंतर सुद्धा कुठलाही एका पोलीसवाल्याला आतमध्ये जाऊन विचारत नाहीत किंवा काय नाही. 4 तासांनंतर ॲक्शन घेतली. कसं राहायचं आम्ही?
जे लोक आली होती ते कोण होती? तिकडचीच होती का कोण?
नाही, ही माणसं जी होती ही प्रसाद इरकरने आणलेली होती. कुठून आणलेली होती ते आम्हाला, पण ती चर्सी गर्दुल्ली माणसं होती आणि ह्याची तक्रार आम्ही ऑलरेडी CPकडे वगैरे सुद्धा केलेली आहे.
पोलिसांचा काय सपोर्ट भेटतो?
पोलिसांचा आम्हाला काहीही सपोर्ट मिळत नाही आहे सर.
परवेज़ है. परसों के दिन मेरे कज़न्स का फ़ोन आया मेरे को, बोल के क्या इधर कुछ गुंडे प्रसाद इरकर के साथ आए हैं. तो मैं तुरंत अपना घर छोड़ के निकल गया. मैंने 112 डायल किया, वहाँ पर पुलिस आई. इसने जो हमारा आने जाने का रास्ता था वो बंद कर दिया. जो कैमरे हमारे CCTV कैमरे जो जगह में लगे हुए उसके साथ कुछ छेड़खानी की. इसके बाद मैंने जो 112 पे कॉल करने के बाद जो लोग आए उनको मैंने सब बताया क्या हुआ क्या नहीं. उनसे हाथ जोड़ के विनंती भी की, मतलब साहब कुछ करो, अभी मेरा संविधान पे भरोसा है. तो मैं उनको वही बोला, मतलब साहब कुछ करो, आपके सामने आके जा रहे हैं वो सब गुंडे आके जा रहे हैं, आप कुछ नहीं बोल रहे. रात में 1:30 बजे उनका क्या काम है इस जगह में? मतलब मैं तो यहाँ का स्थायी हूँ, मैं रहवासी हूँ यहाँ का. अभी ये बाहर वाले इधर रात में 1:30 बजे क्यों आएंगे, आप पूछते क्यों नहीं? तो सर ने कुछ कार्रवाई नहीं की है. मैंने उनको बोला अभी मैं घर में कैसे घुसूँ, अभी मैं अंदर कैसे जाऊँ, उसके लिए भी मैं बोला साहब आके चल के देखो, तो वो भी कुछ साहब ने किए नहीं. उसके दूसरे दिन वापस इसने कुछ गुंडे बुलाए और वहाँ पर जगह में रखे. ये मेरे भाई है, इधर आ.
इनको जगह में से धक्के मार के निकाला और बोलता है जान से मार डालूंगा।
क्यों लेकिन ऐसा क्यों चल रहा है?
हाँ, यही वही प्रॉपर्टी का जो अभी मेरे जो चाचा है 61 इयर्स ओल्ड है, मेरे दो बड़े भाई है, ये लोग दोनों जेल में है, इन पे खोटे गुना दाखिल किए पुलिस ने। अभी मैं किसके पास जाऊँ? मैं हेल्पलेस हो गया हूँ। कितना बोलूँ, ये मेरे गांव वाले ये सब परेशान है, ये लोग भी तकलीफ में है, हर कोई तकलीफ में है यहाँ पर।
क्या दादागिरी है बिल्डर का वहाँ पर?
अरे कुछ सुनता ही नहीं, बोलता है ये लॉ एंड ऑर्डर, बोलता है अपने लिए नहीं है, बोलता है सीधा ये स्टेटमेंट पुलिस के सामने, पुलिस भी खड़ी थी उधर पे। बोलता है इनको, बोलता है थाने में डालूंगा, मेरे को बोलता है थाने में डालूंगा। मतलब।
नमस्कार, मी प्रसाद विरकर, Vasai इथे राहतो. मी एक विकासक आहे. आता काल रात्री साधारण एक 11:30-12च्या सुमारास एक प्रकार घडला माझ्या मालकी प्लॉटवर. मिलिंद खानोलकर नावाचे एक हे इसम आहेत, त्यांची मी वसईकर संघटना आहे. तर मी वसईकर संघटनेचे हे जे काल महिला आल्या होत्या सगळ्या ह्या जागेवर या दृष्टीने आल्या होत्या. विषय कसा आहे थोडक्यात, माझे एक तिथे 7 माळ्याच्या टॉवरचं काम चालू आहे आणि त्यांच्या शेजारी त्यांचा जाण्या येण्याचा रस्ता आहे. तर तिकडे माझा त्यांचा जाण्या येण्याचा रस्ता हा माझ्या मालकी जागेमध्ये सरकारी सर्वेप्रमाणे निघालेला आहे. तर त्यांना या गोष्टीची भीती आहे की तो रस्ता मी घेतो की काय, परंतु मी त्यांना दरवेळेस बोलत आलो की मला तुमचा रस्ता नको आहे, माझे जे काम चालू आहे ते जसं आहे तसं राहू द्या, मला तुमच्या काही इंटरेस्ट नाही आहे. पण थोडक्यात विषय कसा होता की ते हरित पट्टा असल्यामुळे मी वसईकर संघटनेचे अध्यक्ष आहेत मिलिंद खानोलकर यांनी माझ्याकडे वारंवार पैशाची मागणी बऱ्याच प्रमाणात केली, महापालिकेत तक्रारी अर्ज केले, मोठ्या प्रमाणात वैयक्तिक तक्रारी अर्ज केले. माझा त्यांच्याशी कुठलाही रोष नाही किंवा माझा त्यांचा काही संबंधही नसताना सगळ्या महापालिकेत म्हणा किंवा म्युन्सिपाल्टी ऑफिसर किंवा इतर कुठलेही डिपार्टमेंट असू, तहसीलदार असू, प्रांत असू, स्वतः वैयक्तिक येऊन हिअरिंग अटेंड करतात. आता याच्या पहिले तो एक सांगायची भूमिका म्हणजे 6व्या महिन्यात याच म्हणजे साधारण एक पकडून झाला 2025च्या माझी CC रद्द करण्यात आली. त्याच्यामध्ये साहेब सर्वात पहिले तक्रारदार जे 10 तक्रारदार आहेत हे सगळे मी वसईकर संघटनेचे 1 बाय 1 तक्रारदार आहेत. त्यांनी एक प्लान केला होता. ॲक्च्युली त्यांचा विषय असा होता की त्यांना मला रस्त्यावर आणायचं असं त्यांनी सांगितलेलं होतं की याला रस्त्यावर आणणार तेव्हाच हा आपल्याला पैसे देईल. तर यांनी काय केलं, वारंवार सायमल्टेनियसली
त्यांनी जो आरोप केलेला आहे की गुंड वगैरे आणलेले आहे त्या ठिकाणी आणि महिलांचं अश्लील वर्तन केलेलं आहे महिलांचं,
CCTV मध्ये दिसते पण आहे.
ओके गुंड म्हणजे सर सांगायचं म्हणजे सर प्लॉट चारी बाजूनी कंपाऊंड आहे, त्याच्यामध्ये 3 सेक्युरिटी ऑफिशियली बसवलेले आहेत आणि गुंड सर महिला प्लॉटमध्ये आलेल्या नाहीत आणि महिलांचा त्या प्लॉटशी कोणाचा काही संबंध नाही.
काय गुंडांनी
माझे जे सेक्युरिटी गार्ड होते प्लॉटच्या आतमध्ये होते आणि 20-20 फुटाचे, हां डान्स वगैरे कोणी काही केलेलं नाही आहे.
तर ते सिक्युरिटी गार्ड होते, ते काय डान्स वगैरे काय अश्लील वगैरे नाही व्हिडिओमध्ये दिसतं मला.
नाही नाही, हा जो प्रकार तुम्ही बोलताय व्हिडिओमध्ये दिसतंय हा 5-6 महिन्यापूर्वी झालेला प्रकार होता. त्याच्यामध्ये पण ही खोटी FIR त्यांनी केली होती. ॲक्च्युली विषय कसा होता सर, मिलिंद खानोलकर यांचा माझ्याशी रोष भरपूर असल्यामुळे यांनी मला कसं टार्गेट करता येईल आणि माझ्यावर ॲक्च्युली कालचा पण प्रकार घडला हा त्याचा आरोपी म्हणजे त्याला जे अडकवायचं होतं किंवा गुन्हा दाखल करायचा हा माझ्यावर गुन्हा दाखल करायचा होता त्यांना, पण मी त्या जागेवर नव्हतो आणि मी जागेवर नसल्यामुळे त्यांनी माझे मालक जे आहेत हनीफ शेख यांची पत्नी जरीना शेख यांच्यावर हल्ला केला त्यांनी आणि त्यांना टार्गेट केला आणि त्यांना असं वाटलं की त्या पत्र्याच्या शेडमध्ये मी आहे आणि त्यांना मला मारायचं होतं आणि माझ्यावर खोटे FIR, जसे मिलिंद खानोलकर यांची संस्कृती आहे किंवा त्यांची पद्धत आहे की अधिकाऱ्यांवर प्रेशर आणून खोटे गुन्हे दाखल करायचे. आता वसईचे सिनियर PI आहेत गाडीगावकर साहेब, यांचे आणि खानोलकर साहेबांचे घनिष्ठ संबंध आहेत. घनिष्ठ संबंध म्हणजे साहेब जिव्हाळ्याचे संबंध आहेत. आम्ही तक्रार द्यायला गेले तर आम्हाला 4-4 दिवस फिरवत राहतात, आमची तक्रार घेत नाही. परंतु खानोलकर साहेबांनी जर तक्रार दिली तर एका तासात तक्रार घेतली जाते आणि इमिजिएट कारवाई केली जाते. का आम्हाला न्याय नाही का? आम्ही माणसं नाहीत का? आम्हीही भूमिपुत्र आहेत, आम्हालाही न्याय मिळणं गरजेचं आहे. सांगायची गोष्ट म्हणजे साधारण गेल्या महिन्यामध्ये 238 2025 FIR registered आहे वसई पोलीस स्टेशनमध्ये. जसीम शेख, वसीम शेख आणि अस्मत अहमद मिया शेख यांनी रात्री 12च्या सुमारास माझे पत्रे तोडून, कंपाऊंड तोडून कंटेनर टाकण्यात आलं होतं मिलिंद खानोलकर यांच्या सांगण्यावरून आणि जागेवर अतिक्रमण करायचं होतं आणि कब्जा मिळवायचा होता. आणि कब्जा मिळवल्यानंतर मी त्यांना त्यांची पैशाची जी त्यांची माझ्याकडे हे मागणी आहे ती पूर्ण करावी त्यासाठी त्यांनी करण्यात आली. आणि त्या दरम्यान मी वसई पोलीस स्टेशनला वारंवार तक्रार केल्या होत्या आणि 5 दिवस तिथे आंदोलनासाठी बसल्यानंतर त्यांनी माझी अट मान्य केल्यानंतर आणि वरिष्ठांना तक्रारी केल्यानंतर त्यांनी माझी FIR दाखल केली. त्याच्यामध्ये पण मिलिंद खानोलकर यांचं नाव असताना त्यांनी ते नाव वगळलं. का मिलिंद खानोलकरांना हे घाबरतात का? यांचे आर्थिक संबंध आहेत काय आहे ते आपल्याला काही माहीत नाही. पण याच्यामध्ये कुठे ना कुठे प्रत्येक वेळेस मिलिंद खानोलकर कोणाला ना कोणाला पाठवून त्या जागेमध्ये काहीतरी उपद्रव्य करण्याचा प्रयत्न करतो. त्याच्या मी जोपर्यंत अटी शर्ती मान्य करणार नाही तोपर्यंत तो मला असा त्रास देत राहणार. महिलांना पुढे आणून महिलांच्या हस्ते माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करायचं काम वसई पोलीस स्टेशनला हाताशी धरून, प्रभारी अधिकाऱ्यांना हाताशी धरून त्याचा प्रयत्न चालू आहे.
जे एखाद्या पोलीस स्टेशनचे काही अधिकारी एखाद्याला किती पाठबळ देतात याचं उत्तम उदाहरण म्हणजे प्रसाद इरकर आणि वसई पोलीस स्टेशनचे संबंधित अधिकारी. एवढं पोलीस अधिकाऱ्यांचं अधपतन आम्ही अजूनपर्यंत वसईमध्ये कधी बघितलं नाही, बाहेरही कधी बघितलं नाही. म्हणजे ह्यांनी जो गुन्हा दाखल केलेला आहे वसई पोलीस स्टेशननी, जो जसीम शेख आणि त्याच्या भावावर आणि काकांवर, CP साहेबांना भेटल्यानंतर त्याची जेन्युनिटी त्यांना समजली आणि CP साहेबांनी, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्या गुन्ह्याचा तपास स्वतःच्या क्राईम ब्रांचकडे दिलाय. ह्याच्यातच सगळं आलं की काय पद्धतीने पोलीस यंत्रणा वसई पोलीस स्टेशन वागत आहे.
काल रात्रीची काय घटना आहे?
काल रात्रीची जी घटना आहे ती परवा रात्री पण घडली. त्या जसीम शेखचं तिथे एक पत्र्याची राहायचं घर आहे, तिथे हे त्याचे पुतणे आणि त्याचा भाऊ जाऊन येऊन राहत होते. काल ते बाहेर पडले. परवाच्या दिवशी हा इरकर आला, त्यांनी सगळे त्यांचे कॅमेरे उलटे सुलटे केले, त्याच्याच मीटरमध्ये टेम्परिंग केलं, त्याच्यातून सगळं पत्रे जोडून टाकले आणि त्यांचा जाण्यायेण्याचा मार्ग बंद करून टाकला. तोही आम्ही काल घाडीगावकर साहेबांना बोललोय, त्यांनी आम्हाला आश्वासन दिले सोमवारी आम्ही त्याच्यावर कारवाई करतो म्हणून. परंतु आज काल परत म्हणजे त्यांनी एवढं आश्वासन दिले की काल आम्ही गस्तीला माणसं ठेवतो, असं असताना सुद्धा काल जो प्रकार घडला आणि भामरे नावाचे जे अधिकारी API हे जे अधिकारी तिथे गेल्यानंतर त्यांनी बघ्याची भूमिका घेतली. माझं CP साहेबांना एवढी विनंती आहे की 112 तुम्ही दिलंय की ज्याच्यात कधीही रात्री अपरात्री सुद्धा तातडीची मदत मिळेल. मदत म्हणजे काय हा एकदा त्या 112च्या अधिकाऱ्यांना तुम्ही समजावून सांगा. त्यांनी यायचं, स्कूटरवर बसायचं आणि काहीतरी सांगायचं या उद्या तुम्ही पोलीस स्टेशनला. त्याच्यापेक्षा माणूस स्वतःच पोलीस स्टेशनला जाईल ना. मग या सेवेचा अर्थ काय? CP साहेबांनी खूप चांगल्या स्टेप्स घेतलेल्या आहेत, परंतु अजूनही या यंत्रणेला जी मिलीभगत त्या प्रसाद इरकर विरोध बरोबर ज्या अधिकाऱ्यांची आहे, आम्ही 26 ऑक्टोबरला रविवारी आम्ही एक आंदोलन ठेवलेलं आहे. आंदोलन नका म्हणू, त्याच्यामध्ये आम्ही 3 गोष्टी करणार आहोत. एक, भारतीय संविधानाने सांगितलेला आत्मसन्मान तो उंच झाला पाहिजे, त्याची किंमत या देशात राहिली पाहिजे. दुसरं, जे 3 सिंहाच्या खाली लिहिलेलं आहे सत्यमेव जयते, त्याची उंची वाढली पाहिजे. तिसरं, पोलिसांचे जे ब्रीद वाक्य आहे की सदरक्षणाय खलनिग्रहणाय, त्याची उंची वाढली पाहिजे. आणि आमच्या पोलीस स्टेशनच्या PIची म्हणजे तात्कालीन मागे आम्ही म्हणायचो फौजदाराची सुद्धा उंची वाढली पाहिजे, त्यांनी सक्षमतेने काम केलं पाहिजे. आणि याबरोबर अजून एक आमची मागणी राहणार आहे की अमुक अमुक अधिकारी जे आहेत इथे जे बदमाशी करतायत यांना हटवा, वसई पोलीस स्टेशन वाचवा आणि वसईकर वाचवा.